नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पठ्ठ्या बायकोला सोडायला माहेरी गेला, बसमध्ये दीड लाखांचा मोबाईल गायब. तरुणाने जे केलं ते पाहून पोलीसही चक्रावले. आधीच वाहतूक कोंडीमुळे हैराण झालेल्या कल्याणकरांना आज कल्याण पश्चिमेतील बैल बाजार परिसरात एका अजब आणि धक्कादायक प्रकाराला सामोरं जावं लागलंय. एका तरुणाचा महागडा मोबाईल बसमध्ये चोरीला गेला. त्यानंतर त्याने थेट रस्त्याच्या मध्येच बस थांबवून प्रवाशांची झाडाझडती घ्यायला सुरुवात केली. या प्रकारामुळे मोठा गोंधळ उडाला. तसेच वाहतूक कोंडी वाढल्यानं अखेर पोलिसांना मध्यस्थी करावी लागली. संतोष साळवे असं मोबाईल चोरीला गेलेल्या व्यक्तीचं नाव आहे. संतोष आपल्या पत्नीला माहेरी सोडण्यासाठी जात होते. त्याने आपल्या पत्नीसह कल्याण पश्चिमेतील बैलबाजार परिसरातून बस पकडली. मात्र काही वेळातच त्यांच्या खिशातला तब्बल दीड लाख रुपये किमतींचा महागडा मोबाईल गायब झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. मोबाईल चोरीला गेल्याचं समजता संतोष साळवीने गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्याने कोणतीही तमा न बाळगता रस्त्याच्या मधोमध बस थांबवली. यानंतर त्याने प्रत्येक प्रवाशाची बॅग आणि खिसे तपासण्यास सुरुवात केली. यावेळी बसमध्ये प्रवासी खच्चून भरले होते. त्यामुळे अनेक प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. कोणताही वाद नाही म्हणून अनेक प्रवासी एक एक करून आपली बॅग आणि खिसे तपासणीसाठी देत होते, खाली उतरत होते. या गजब प्रकारामुळे रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली. या सर्व गोंधळामुळे कल्याण रोडवर मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. या वाहतूक कोंडीची माहिती मिळताच बाजारपेठ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तातडीनं संतोष साळवेला थांबवलं. तू मोबाईल शोधतोय, मोबाईल मिळाला का? लोकांना हैराण करतोय, तुझी काय तक्रार असेल तर पोलीस ठाण्यात कर, आम्ही शोध घेऊ, असं पोलिसांनी संतोषाला सांगितलं. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर आणि समजुतीनंतर संतोष साळवे यांनी तपासणी थांबवली. यानंतर प्रवाशांनी सुटकेचा श्वास घेतला. मात्र संतोष साळवे याच्या कृत्यामुळे बसमधील प्रवासी, बस चालक, वाहक आणि वाहतूक पोलिसांना मोठा मनस्ताप झाला. एकीकडे संतोष साळवेच्या मोबाईल चोरीची घटना चर्चेत असताना दुसरीकडे कल्याण पश्चिम येथील खडकपाडा पोलिसांनी केलेल्या एका उत्तम कामगिरीमध्ये गेल्या दोन ते तीन महिन्यांच्या कालावधीत चोरीला गेलेले सुमारे साडेतीन लाखांहून अधिक किमतीचे पंचवीस मोबाईल पोलिसांनी शोधून मूळ मालकांना परत केले.